साहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन सेनेचा, रिपब्लिकन सेनेचा नेते. आज बाबासाहेबांचे नातू आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब म्हणजेच रिपब्लिकन सेनेचे संस्थापक अध्यक्ष, त्यांच्या साहेबांच्या आदेशाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज आम्ही तीव्र स्वरूपाचे निदर्शने ठेवलेले आहेत. आज आमच्या मागण्या अशा आहेत का बॅलेट पेपरवरती निवडणुका झाल्या पाहिजे. जो गुंडाराज आज राज्यात आणि देशात फक्त आणि फक्त EVM मशीनमुळे चालू आहे आणि म्हणून सगळ्यात पहिली मागणी आमची अशी आहे का EVM machine हटवली पाहिजे आणि बॅलेट पेपरवरती निवडणुका झाल्या पाहिजे. दुसरी मागणी आमची अशी आहे, देशात आणि राज्यात आज दलित आणि अल्पसंख्याक हे भयभीत आहेत. जेव्हा जेव्हा भाजप सरकार येतं, जेव्हा जेव्हा BJPचं सरकार येतं, तेव्हा तेव्हा दलित मुस्लिमांना टार्गेट करून त्यांची हत्या केली जाते सामुदायिकरित्या. म्हणून देवेंद्र फडणवीस हे गृह मंत्री आहेत राज्याचे, तर त्यांनी या सर्व घटनेला जबाबदारी स्वीकारून त्यांनी पहिले राजीनामा दिला पाहिजे. ही आमची दुसरी मागणी आहे. घरकुलासाठी ग्रामीण आणि शहरी ही तफावत मोठी आहे, म्हणून जो निधी शासनाचा घरकुलासाठी दिला जातो तो निधी सुद्धा ग्रामीण आणि शहरासाठी समान प्रमाणात देण्यात यावा, ही आमची चौथी मागणी आहे. पाचवी मागणी आमची अशी आहे, समाज कल्याणचा जो निधी आहे तो निधी आमच्या दलित वस्तीमध्ये खर्च केला जात नाही, तो इतर ठिकाणी वळवून तो विकासात्मक कामासाठी इतरां समाजासाठी वापरला जातो. तो निधी सुद्धा समाज कल्याणचा बौद्ध वस्तीमध्ये सुद्धा खर्च केला पाहिजे. या ठिकाणी आमच्या अशा अनेक मागण्या आहेत. आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबाला भेटून निवेदन देणार आहोत. आमचा निवेदनाचा गांभीर्यपूर्वक दखल घेऊन त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, अन्यथा रिपब्लिकन सेनेच्या वतीनं आणि आनंदराज आंबेडकर साहेबांच्या आदेशानं याही पुढे जाऊन आम्ही तीव्र आंदोलन छेडू.
काय नाव आपलं?
मी रिपब्लिकन सेनेचा जिल्हाध्यक्ष काकासाहेब गायकवाड.